नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक navin update आलेला आहे. सहकार विभागाने एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे. pariksha shulk परत केलेल्या उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. डिटेल update आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागाकडून एक navin update आलेला आहे. प्रसिद्ध पत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. सहकारी अधिकारी श्रेणी 1 आणि सहकारी अधिकारी श्रेणी 2. बघा, या पदासाठी एकच ऑनलाईन पेपर झालेला होता, परंतु विद्यार्थ्यांनी या दोन्हीही पेपरसाठी फॉर्म भरले असताना वेगवेगळी फी भरलेली होती, परंतु त्याचा एकच ऑनलाईन पेपर झाला असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी डबल फी भरलेली आहे त्याची फी विभागाने परत केलेली आहे. बघा, OBC candidate जर असेल आणि त्यांनी जर 900 रुपये भरले असेल, म्हणजे दोन पोस्टसाठी 900 900, तर त्याची एक फी परत करण्यात आलेली आहे. नंतर बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व टंकलेखक या तीनही पदांसाठी एकच ऑनलाईन टेस्ट झाली असल्यामुळे ज्या विद्यार्थ्याने डबल फी भरलेली आहे त्यांची pariksha shulk त्यांनी परत केलेला आहे. बघा, ज्या उमेदवारांनी सदर पदांसाठी एकापेक्षा जास्त वेळा pariksha shulk भरणा केलेला आहे अशा उमेदवारांची यादी सहकार आयुक्त कार्यालयाच्या त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. pariksha shulk परत करण्यासाठी त्यांनी इथे मेल दिलेला आहे. या मेलवर तुम्हाला बँक update पाठवायची आहे, बँक डिटेल्स पाठवायची आहेत. Applicant banks details, applicant name, applicant number, applicant address, bank name, branch name, account number आणि IFSC code हे तुम्हाला या मेलवर पाठवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बँक डिटेल्स पाठवले नसेल तर लवकरात लवकर तुमचे बँक्स डिटेल पाठवा, कारण की आज त्याची लास्ट तारीख आहे. तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा विद्यार्थी मित्रांनो, फी परत केलेल्या उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा.
4377 उमेदवारांची फी त्यांनी परत केलेली आहे. काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.